आणि यानंतर या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी हाती आली आहे. दिशा पाटनीच्या घरावर गोळ्या चालवणाऱ्याचं एन्काउंटर करण्यात आलंय. गाझियाबादमध्ये दोन्ही शूटरचं एन्काउंटर झाल्याचं समजतंय. तेव्हा अभिनेत्री दिशा पटानीच्या घरावर गोळीबार करण्यात आलेला होता आणि याच गोळीबार करणाऱ्यांचा हल्लेखोरांचा एन्काउंटर करण्यात आल्याची माहिती मिळते. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेऊयात. somesh gholpe आपल्या सोबत आहे. सोमेश, एक अतिशय महत्त्वाची अपडेट, काय नेमकं घडलं की ज्यामध्ये यांचं हे एन्काउंटर करण्यात आल्याचं समजतंय, कसा यांचा सुगावा लागला?
नक्कीच deepak, ट्रोनिका सिटी ही जे गाझियाबाद मधील तिथे या दोघांना कंठस्थान घालण्यात आलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये इन्स्पेक्टर yogendra kumar हे sonipat एसटीएफच्या टीमचं स्पेशल टास्क फोर्सचं नेतृत्व करत होते. त्यासोबतच उत्तर प्रदेश पोलिसांच्या, कारण गाझियाबाद हे शहर उत्तर प्रदेश पोलिसांच्या हद्दीमध्ये येतं, त्यामुळे हरियाणा पोलिसांनी उत्तर प्रदेश पोलिसांसोबत समन्वय साधून संयुक्तपणे ही कारवाई केलेली आहे. आणि या सगळ्याबाबत हरियाणा स्पेशल टास्क फोर्सचे SP जे आहेत ते wasim akram यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी ही माहिती दिली आहे. विशेष म्हणजे या दोन्ही जणांकडे, दोघांकडे सुद्धा एक आधुनिक ऑटोमॅटिक पिस्तूल मिळालेलं आहे की जे पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि या दोघांना दोन गोळ्या लागल्या होत्या आणि या दोघांनाही जेव्हा उपचारासाठी इस्पितळात दाखल करण्यात आलं तिथे त्यांचा मृत्यू झाला, तिथे ते मृत घोषित करण्यात आले असं पोलिसांनी सांगितलेलं आहे. दिशा पटानीच्या घरावर अशा प्रकारे झालेल्या गोळीबारानंतर स्पेशल टास्क फोर्स कडून हे संपूर्ण प्रकरणाचा तपास केला जात होता आणि त्या अनुषंगाने या तपासादरम्यान शूटर ravindra rohtak आणि arun हे जे सोनीपतला राहणार आहेत ते गाझियाबादमध्ये लपल्याची माहिती मिळाली आणि त्याविषयीची कारवाई होत असताना एन्काउंटर झाले आणि यामध्ये दोन्ही शूटर्सचा मृत्यू झालेला आहे.
सोमेश, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.